रविवारी भारतीय जनता पक्षाने उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली आहे. यात पिलीभीतचे खासदार varun gandhi यांचं नाव नाहीये. मात्र त्यांच्या आई म्हणजेच menka gandhi यांना सुलतानपूरमधून तिकीट देण्यात आले. त्यामुळे varun gandhiंचे तिकीट रद्द झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. varun gandhiंचे तिकीट कापले, आता ते काय करणार? अपक्ष म्हणून निवडणूक लढणार की कोणत्या पक्षात प्रवेश करणार, असा सवाल आता उपस्थित झालाय. नमस्कार, मी शिवानी पाटणे आणि MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. varun gandhi हे पिलीभीतचे विद्यमान खासदार आहेत. मात्र आता त्यांच्या जागी भाजपने राज्य सरकारचे मंत्री jitin prasad यांना तिकीट दिल्यानं गांधी यांची गोची झाली आहे. त्यामुळे varun gandhi हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवतील अशी अटकळ आहे. अशा स्थितीत varun gandhi पुढे काय करणार असा प्रश्न उपस्थित होते. भाजपने त्यांच्या आई menka gandhi यांना तिकीट दिल्याने varun gandhi यांच्यासाठी तिकीट मिळण्याची परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. यामुळे varun गांधींसाठी आता भाजपचे उमेदवारी तिकीट मिळण्याचे दरवाजे बंद झाल्याने समाजवादी पक्ष त्यांना तिकीट देऊ शकतो का की अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. varun gandhi यांचा आपल्याच भाजप सरकारवर हल्लाबोल सुरू आहे. varun gandhi अनेक मुद्द्यांवरून आपल्याच पक्षाच्या सरकारवर हल्लाबोल करत आहेत. बेरोजगारीपासून ते शेतकऱ्यांपर्यंतच्या मुद्द्यांपर्यंत वरुण गांधींनी आपल्याच पक्षाच्या सरकारला धारेवर धरले. varun gandhi यांनी अलीकडेच पिलीभीत स्थानकावर आयोजित कार्यक्रमात भाजप नेत्यांसोबत स्टेज शेअर केला होता आणि तेव्हापासून त्यांच्या आणि पक्षामध्ये सर्व काही ठीक होईल अशी अटकळ बांधली जात होती. या कार्यक्रमात varun gandhi यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचेही चांगलेच कौतुक केले. मात्र रविवारी varun gandhi यांचे तिकीट रद्द करण्यात आले. अशा स्थितीत पक्षाने त्यांना बाहेरचा रस्ता दाखवत असल्याची शक्यता वर्तवली जाते. अशा स्थितीत varun gandhi ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता देखील वर्तवली जाते. मात्र समाजवादी पक्षाचे प्रमुख akhilesh yadav यांनी काही दिवसांपूर्वी सांगितले होते की त्यांच्या मनात वरुणबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर आहे. इतर पक्षांचे नेते आमच्यात सामील झाल्यास विचार केला जाईल असे akhilesh yadav म्हणाले होते. समाजवादी पक्षाने पिलीभीतमधून भागवत शरण गंगवार यांना आधीच तिकीट दिले. त्यांनी स्वतः वरुण गांधींसाठी जागा सोडण्याचा प्रस्ताव ठेवलाय. गंगवार म्हणाले होते की जर varun gandhi सपामध्ये सामील झाले तर मी त्यांच्यासाठी माझी जागा सोडण्यास तयार आहे. हायकमांडने मला तिकीट दिले, वरुण आला तर मी आनंदाने जागा सोडेल. त्यामुळे varun gandhi यांना लोकसभा उमेदवारी भाजपची दारे बंद झाल्याची चर्चा असली तरी समाजवादी पार्टी आणि अपक्ष उमेदवारी लढवण्यासाठी मार्ग मोकळा आहे. त्यामुळे varun gandhi हे या चक्रव्यूहातून कसा मार्ग काढतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अजूनही तुम्ही आमचं MaxMaharashtra channel subscribe केलं नसेल तर लगेचच करा.